नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सोळा जुलै वार बुधवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक तीनशे अकरा, किमान दर शंभर, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक सहाशे ऐंशी, किमान दर दोनशे चाळीस, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे वीस रुपये कॅरेट. खेड चाकण आवक दोनशे नव्वद, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. पुणे आवक सोळाशे तेवीस, किमान दर एकशे वीस, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे दहा रुपये कॅरेट. पनवेल आवक आठशे पंचावन्न, किमान दर चारशे, कमाल दर पाचशे, सर्वसाधारण दर चारशे पन्नास रुपये कॅरेट. मुंबई आवक चोवीसशे एकोणसाठ, किमान दर तीनशे वीस, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे साठ रुपये कॅरेट.